महानगरपालिकेने भूसंपादन केल्यानंतर शेतकऱ्यांना मोबदला न दिल्यामुळे शेतकरी आक्रमक होत महानगरपालिकेला जाब विचारण्यासाठी भाजपचे नेते उद्धव निमसे यांच्या नेतृत्वात महानगरपालिका राजीव गांधी भवन येथे सर्व शेतकरी एकत्र जमत शेतकऱ्यांचा मोर्चा महापालिका आयुक्त दालनात प्रवेश करत शेतकरी आक्रमक होत सुरक्षा रक्षकांसोबत झटापटी करत घुसले.
शेतकऱ्यांना मोबदला महापालिका आयुक्तांचा.
मनपा आयुक्तांच्या दालनात घुसून जोरदार घोषणाबाजी. सुरक्षा रक्षकांना धक्काबुक्की करत मनपा आयुक्तांच्या दालनात प्रवेश करत ठिय्या आंदोलन करत प्रचंड घोषणाबाजी करून आंदोलन केले. याबाबत भाजपचे नेते उद्धव निमसे यांनी माहिती दिली.
स्पष्ट आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे की तीस टक्के लाच खाल्ल्याशिवाय फाईल निघत नाही आणि सर्व फाईल या भूसंपादनाच्या बिल्डर लोकांच्या काढल्या जातात. दोन हजार दोनला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. दोन हजार तेराला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. सिंहस्थ कुंभमेळ्याचं रिझर्वेशन पडून वीस वर्ष झाली, परंतु आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला मोबदला दिला नाही. काल परवा दोन हजार सतरा अठराच्या रिझर्वेशनमध्ये आलेल्या बिल्डरांच्या जागा घेतल्या, त्यांना मोबदला रात्रीतून दिला जातो, रात्री अकरा अकरा वाजता चेक लिहिला जातो. असा भ्रष्ट आयुक्त, हे भ्रष्ट प्रशासन, याची सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि मला तर मोठा खेद वाटतो की आम्ही, मी बी जे पीचा एक कार्यकर्ता आहे, आमचे तीन तीन आमदार असून मूग गिळून बसलेले पालकमंत्री दादा भुसेंचं तोंड उघडत नाहीये. तर मी म्हणतो देवेंद्र फडणवीस, तुम्ही कुठं बघताय? तुमच्याकडं बघून आम्ही या पक्षात आलो आणि हे सर्व शासन प्रशासन तुमच्या हातात असून ते शेतकरी विरोधी भूमिका घेतं, हे अतिशय खेदाची बाब आहे. एकदम मूर्खपणाचं लक्षण या प्रशासनाचं आहे आणि सत्ताधाऱ्यांचं कुठलंही लक्ष याच्यामध्ये नाहीये. सर्व मिळून जुळून या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे, याचा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार जे भूसंपादन नऊशे हजार कोटीचं झालं, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी जमिनीचं व्हॅल्युएशन सहा हजार रुपये होतं तिथं बारा हजार रुपये दाखवलं, बारा हजार रुपये होते तिथं चोवीस हजार रुपये दाखवले आणि तीनशे कोटीची महापालिकेच्या करादारातल्या लोकांची लूट केली. आणि हे सर्व पैसे सत्ताधाऱ्यांचं सर्वांनी प्रशासनाने वाटून खाटून खाल्ले आणि शेतकरी माझे उपाशी राहिले. त्यांच्या जागा घेऊन बावीस बावीस वर्ष झाले. रस्ते नाशिक महापालिका वापरते आणि हे वापरत असताना सुद्धा त्यांना मोबदला देत नाही. हे तर आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. ह्याच्यापेक्षा भव्य मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल, तरी प्रशासनाला जाग आली नाही तर नाशिक टू मुंबई मंत्रालय मोर्चा आमचे सर्व शेतकरी बांधव घेऊन जातील आणि प्रशासनाला जागा करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनाला आवाहन करतो की आधी दोन हजार दोन हजार तेरा आणि कुंभमेळ्यातल्या शेतकऱ्यांचे प्राधान्यक्रमाने पैसे द्या, नाही तर गाठ आमच्या शेतकऱ्यांशी आहे, याद राखा. दोन हजार तेरा आणि कुंभमेळ्याचं रिझर्वेशन आहे, त्या शेतकऱ्यांना प्रथम मोबदला दिला पाहिजे. लेखी आयुक्ताचे पत्र आहे दोन हजार दोनचे, दोन हजार तेराचे, आणि हे पत्र असताना प्राधान्यक्रम आमचा असताना चोर भामट्यांना कमिशन पोटी परस्पर मोबदला रात्रीतून काढला जातो आणि हा भ्रष्टाचार पूर्णपणे उघड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. की प्रशासन तर आहेच भामटं चोर, आयुक्त चोर, भूसंपादनाचे सर्व अधिकारी चोर, टक्केवारी खाणारे, तीस तीस टक्के मागणारे, उघडपणे संपूर्ण गावामध्ये चर्चा आहे यांच्या भ्रष्टाचाराची. आणि मी आव्हान करतो यांची सर्वांची नार्को टेस्ट करा, हे सर्व भ्रष्टाचारी तुम्हाला सापडतील. यांच्या अँटी करप्शन ब्युरोमध्ये मी यांची तक्रार करणार आहे. मी वरपर्यंत जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांमध्ये एक कागदपत्र देऊन यांची चौकशी लावणार आहे. तीन आमदारांना, या तिन्ही आमदारांना शेतकरी बांधव मतदान दिलं, सातत्याने दुसऱ्या वेळा बीजेपीला सत्ता दिली नाशिक शहरामध्ये. त्यांचं कर्तव्य आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांना पैसे मिळवून दिले पाहिजे. ते काम गिळून गप आहे, याचं खरं दुःख आमच्या सर्व शेतकऱ्यांना आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आमदारांना आव्हान करेल की पहिले शेतकऱ्यांचे पैसे प्राधान्यक्रमाने द्या. एवढे आंदोलन होऊन रात्रीतून चेक पोहोचवले गेले, कलेक्टर ऑफिसचं नाव करता सर्व सामील याच्यामध्ये सर्व चोर आहेत आणि या चोरांना धडा शिकवल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही. मी एकदम विचारपूर्वक बोलतोय, आरोप नाही, हे सत्य आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं तर त्याचे वाली आम्ही आहे. वेळेवर आम्हाला पक्ष त्याग करावा लागला तरी चालत, आम्हाला पक्षाशी घेणं नाहीये, मला माझ्या शेतकरी बांधवांशी घेणं आहे. जोपर्यंत माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी लढतच जा राहणार. महापालिका आयुक्तांना माहीत झालं मी येणार आहे, आजारपणाचं सोंग घेऊन घरी झोपून राहिलेत. आणि हे हे गार्ड नाहीये, हे याच्यावर लावलेले रोजंदारीवर.
हे बिल्डर लोकांचे आणि यांचे गार्ड आहेत. बिल्डर लोकांना डायरेक्ट एंट्री आहे.
हा, ते त्यांचे गार्ड आहे. रात्री अकरा वाजता बिल्डर लोकांना सोडायला गार्ड आहे. आणि हे मला इथे अडवतात आमचं गेट. अरे तुम्ही काय, आम्ही अतिरेकी आहे का? आम्हाला अडवतात, धक्काबुक्की करतात आणि हे शेतकऱ्यांना करतात. यांच्या बिल्डरांना अडवण्याचं धाडस आहे का? या महापालिकेत रात्री बारा बारा वाजता हे बिल्डरांच्या पुढे गोंडा घोळणारे प्रशासन आहे. रात्री अकरा बाराला यांचे ऑफिसेस चालू राहतात आणि म्हणून यांचा भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केलाच पाहिजे. त्याचे आदेश आहे. तपोवनातल्या शेतकऱ्यांना कोर्टाने आदेश दिलेले यांना मोबदला द्यावा, परंतु यांना टक्केवारी पाहिजे. शेतकऱ्याकडे टक्केवारी मागायची कशी? मग आपलं पितळ उघडं पडल, मग बिल्डरांचं कारताय फाईल.
कोर्टाचा
ही कोर्टाचा आदेश आहे. हा आदेश बघा कोर्टाचा, हा आदेश कोर्टाचा शेतकऱ्यांच्या बाजून दिलाय की यांना तातडीने पैसे द्यावे, परंतु शेतकऱ्यांचे पैसे द्यायला नाही. इथं काय सांगतात प्रशासन? कोर्टाचा आदेश होता. मग हा कोर्टाचा शेतकऱ्यांचा आदेश नाही का?
दोन हजार तीन तीनचा
दोन हजार तीनचा आदेश आहे कोर्टाचा, पण त्यांना तिसरा कुंभमेळा येईल, पण त्यांना बिल्डरांचे आदेश दिसतात, बिल्डरांच्याच जागा दिसतात. म्हणून याची पोलखोल आम्ही करणार. आणि जोपर्यंत मी तर आयुक्तांना फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. दोन हजार दोनला आयुक्तांनी लेखी सहीने पत्र दिलेलं आहे की तुम्हाला मोबदला देऊ. आमच्या सर्व शेतकऱ्यांचं पत्र आहे आणि आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक केली, लबाडी केली, पत्र देऊन बावीस बावीस वर्ष मोबदला नाही दिला, म्हणून त्यांच्यावर फौजदारी पण गुन्हा द्या दाखल करणार, माननीय उच्च न्यायालयात सुद्धा गुन्हा दाखल करणार.
महानगरपालिकेने भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला न दिल्याने शेतकरी मनपा प्रशासनावर आक्रमक होत महापालिका आयुक्तांच्या दालनात घुसून जोरदार घोषणाबाजी केल्याने महापालिका प्रशासनाने पोलिसांना बोलावून योग्य ती खबरदारी दिली. सुरक्षा रक्षकांना धक्काबुक्की केल्याने पोलिसांनी शेतकरी आंदोलनाची परिस्थिती नियंत्रणात आणली. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.